आपका स्वागत है MULK KI AWAAZ news channel में। एक बेहतरीन ऑफर्स लेकर आए इक्विनिक्स IT solutions. Laptop 8000 रुपए से शुरू, डेस्कटॉप 8000 रुपए से शुरू, आईपैड 8000 रुपए से शुरू और तब 3019 रुपए से शुरू। सभी डिवाइस पर 3 महीने से लेकर 6 महीने तक गारंटी वारंटी अवेलेबल है।
देवस्थानाची यात्रा ही कृष्ण शुद्ध पंचमी, चैत्र शुद्ध पंचमी या दिवशी चालू होते. 16 तारखेला रात्री रात्री 12 वाजता महापूजेचं देवस्थान समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्या समोर आणि सर्वांच्या साक्षीने, भक्तांच्या साक्षीने आरती, महाआरती होऊन यात्रेला प्रारंभ झाला. तरी 17, 18 आणि आज 19 आतापर्यंतचा कोंबडे, बकरा आणि कोंबड्यांचा 400 400 बळी तसेच बोकड्यांचा 1000 बळी देण्यात आलेला आहे. तरी सर्व भाव महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण बाहेरच्या राज्यातून देखील या यात्रेसाठी हे भाविक भक्त येतात. तसेच 2019पासनं गळ ते बंद केले सरकारने आणि पोलीस प्रशासनाने. आपल्याला सर्वांना खूप सुविधा दिल्या, सहकार्य केलं. पोलीस प्रशासनाने पण भरपूर सहकार्य केलं. त्याच्यानंतर पाण्याच्या देवस्थानातर्फे 15 टँकर आपण मोफत पाणी सेवा केलेली आहे. तसेच भाविकांच्या कोणती सुख सुविधा, सर्व सुविधांच्या आपण देखभाल करून सर्व सुविधा नियोजन केलं. तसेच बाकीचे कर्मचारी, आरोग्य पथक, पोलीस प्रशासन आणि विद्युत महामंडळ यांनी सर्वांनी सहकार्य केलं. आणि जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे 2 वेळेस बैठक घेऊन सर्व निर्णय घेतला जिल्हाधिकाऱ्यांनी. तसेच तहसीलदार स्वतः देवस्थानाला भेट देऊन प्रत्यक्षात आणि इथे येऊन सर्व पाहणी करून आणि त्यांनी ज्यांची कमतरता असेल त्यांना लगेच नियोजनासाठी उभं केलं. महाराष्ट्र नव्हे तर बाहेर राज्यातून पण इथं मांगीर बाबा देवस्थानासाठी यात्रेला लोक आलेले आहेत. हे आता मला सांगता येणार नाही किंवा मला सांगता येणार नाही, 100-150 अशा वर्षापासून चालू आहे. कशाबद्दल? हा, देवस्थान जागृत देवस्थान आहे आणि कोणीही काही नवस केला तर ज्याची त्याची मनोकामना राहते ते ते बोलतं, त्यांची मनोकामना पूर्ण होती आणि नवसाला पावतो. त्याच्यामुळे सर्वांचं भक्तांचं त्याच्याकडे ओढ आहे, त्याच्यामुळे श्रद्धास्थान मानतात. आमच्या समजा शेंद्रा नागरिकांचं ग्रामदैवत आहे, त्याच्यामुळे ते सर्वजण यात्रेत उपस्थित राहतात आणि आमचे गावकरी पूर्ण गावकरी सहकार्य करतात. 3 दिवस पूर्ण जण सहकार्य करतात. तसेच एप्रिल महिन्यात कोणीही पाण्याला नाही म्हणत नाही, काही नाही, गावकरी सुद्धा पाणी देतात. काही का अडचण आली, कोणाची अडचण असो, येणाऱ्या भाविक भक्तांचे सर्वांचे. नाव सुदर्शन भास्कर कचकुरे आणि आपल्या सोबत सदस्य पण आहे, त्यांना काही विचारायचं असेल तर विचारा.
अडचण दूर करतात.
आणि गावकरी मंडळी.
माझं नाव श्री नानासाहेब रतन चव्हाण. मी म्हणजे माझ्या पहिल्यापासून यात्रा भरती ही पूर्वीच्या काळापासून आणि इतर गावातील सर्व सर्व काही सहकार्य करतो. प्रशासन परिपूर्ण आणि दुसरी गोष्ट गावातील परिपूर्ण सगळे सहकार्य करते. याच्यामध्ये काही काही हेच नाही. भाविक भक्त लांब लांबून येते, राज्यातून येते, महाराष्ट्राच्या.
मी श्री किशोर कडबा शेजूळ, मांगीर बाबा देवस्थान समिती सदस्य, शेंद्रा कमंगर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या मांगीर बाबाची व्याख्या अशी आहे की आमच्या वडील परजत यांना पण ही यात्रा म्हणजे भरते, पण याची व्याख्या तर काय ही कोणालाच माहिती नाही आहे. हा देव फक्त नवसाला पावणार आहे. भाविक भक्तांना जे नवस केले हे नवस त्यांचे पूर्ण होतात. तिथं हे भाविक भक्त जे येतात हे नवसापोटी येतात. नवस पूर्ण झाल्याच्या नंतर इथं कोंबडा बकरं काय असेल त्यांचा नवस बोललेला राहतो, ते पूर्ण करतात ते इथं येऊन. ही यात्रा आमची 16 एप्रिल ते 22 एप्रिल पर्यंत चालते. या यात्रेमध्ये भाविकांसाठी आम्ही पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छता आमच्या मांगीरबाबा देवस्थान समितीकडून 50-55 स्वयंसेवक नेमलेले आहेत. स्वच्छता दूत आहेत ते, सर्व साफसफाई वगैरे सर्व आम्ही त्यांच्याकडून करून घेतो. आमची ग्रामपंचायत सक्षम आहे, देवस्थान समिती सक्षम आहे, आमचं गावकरी सक्षम आहे. त्यामुळं आम्हाला यात्रेमध्ये कुठल्याच प्रकारची अडचण निर्माण होत नाही. भाविक भक्तापर्यंत गावकरी व ग्रामपंचायत व देवस्थान समिती व्यवस्थित संदेश पोहोचवतात. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
माझं नाव मुकेश अशोक घोरपडे. ही जत्रा म्हणजे आम्हाला कळत नाही तेव्हापासून भरते आणि या जत्रेचं महत्त्व म्हणजे खूप आहे. नवसाला पावणारा आमचा मांगीर बाबा आहे, त्यामुळं भक्ताचं सुद्धा याच्यावर श्रद्धा आहे, त्यामुळं जत्रा खूप भरते. धन्यवाद.